जळगावच्या पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी परिसरात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या ढगफुटीसदृश पावसामुळे परिस्थिती निर्माण झाली होती. घाटनांद्रा व जोगेश्वरी खोऱ्यातून आलेल्या पुरामुळे स्थानिक ग्रामस्थ आधीच संकटात असताना आज अचानक सातगाव डोंगरी परिसरात धरण फुटल्याची अफवा पसरली. या अफवेने परिणाम असा झाला की परिसरातील ग्रामस्थांनी जीव वाचवण्यासाठी घरं सोडली. काहींनी डोंगरकडे धाव घेतली तर काही गाव सोडून बाहेर पडाले. या अफवेने संपूर्ण परिसरातील गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र एका जागरूक तरुणाने धाडस करून प्रत्यक्ष धरणावर जाऊन चित्रीकरण केले आणि कोणतंही धरण फुटलेलं नाही असं सांगणारा व्हिडिओ व्हायरल केला. त्यामुळे काही तासांनी ग्रामस्थांना दिलासा मिळाला असून तर या अफवेने मोठी खळबळ उडाली आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे.
हा, तुम्ही तुम्ही बरं
अफवा अशी उडावली लोकांना, पहिलेच घाबरेल लोक. हा, बाहेरून ते केळगावचं नदीचं पाणी सोडलं नदीले धरणाचं, तर ते धरणाचं पाणी नदीले सोडलं ना, तर या लोकांना तिकडून फोन आले का बा जसं पाणी सोडलं तुम्ही सावधान व्हा. पण मग असं नाही करायला पाहिजे ना, अफवा उडायला नाही पाहिजे. कुणी असं होतो व्यवस्थित सांगायचं. आणि इकडे लोक एवढे घाबरेले की लोकांचा जीव घेऊन पळाले म्हणजे लय दिक्कत उराली. हे आपा उडवूच नका कोणीच. आणि प्रशासन काही मदत नाही करू राहिला कोणाचीच. ते लोक भुकेले मरू राहिले, त्यांच्या पोटात घालायला काहीच नाही. आज मी सातगाव उपसरपंच बोलते, पण हे लोक आहे ना काहीच नाही करू राहिले. मदत कोणाची आतापर्यंत आली नाही, फक्त एका जणाची मदत आली आणि ते बी कमी मदत आली. पंचवीस जण राहून जायले. जेवढं होत असेल तुमच्याकडून प्रशासनाला सांगते मी, हातपाय जोडून सांगते की यांची मदत करा तुम्ही. का मग की या लोकांचे ना आता खायला नाही, हे लोक तळ तळतळ करू आले. हे तुम्ही प्रशासन ऐका थोडस आणि ज्याला मदत करणार आली ते कॉन्टॅक्ट घ्या आपल्या मीडियावाल्या संग आणि ज- लवकरात लवकर इथे मदत करा तुम्ही. कपडा लत्ता खाया प्याचं भांड कुंडा असेल ते पण द्या. त्यांच्या घरात काहीच राहिलं नाही, ते म्हणजे एकदम अशा अनाथ होऊन गेले.
भाऊ, ते जे असन ते ते जे प्रत्येकाच्या पर्यंत ते ते थांबावा म्हणून ते
कोणाला बोलायचं तर बोलून घ्या, बोला लवकर.
ते तुला पाहिले ते बोला.
हा
हम्म?
म्हणजे कोणतं?
ते पण प- प्रत्येकाला द्यायचं बा असं कुठे हे करायचं
हा,
आणि किट जो आलं
नाही.
गाडीचं आणि जी किट जे जे आली ती पूर्ण यादी तयार करून पूर्ण यांना प्रत्येकाला देण्यात यावी.
टीम आली टीम कोणती प्रत्येकाला दिले गेले पाहिजे असं मग सांग ना.
प्रत्येकाने घरात कुठेच काही ठेवू नये किंवा प्रत्येक प्रत्येकाला पूर्ण लाभ घेता येईल असं प्रयत्न करावे.
आज चौथा दिवस नाही
ते आता ते कसं आहे, बाहेरचे जे लोक आपल्याला याच्यासाठी
त्यांचं काहीतरी आपल्याला सुरक्षा पाहिजे. आणि त्यांना ना राया प- ले शाळा मिळा द्या उघडून सने
स्थलांतरित काहीतरी चांगल्या ठिकाणी करण्यात
हा
सगळं काही व्यवस्थित करा.
यावे बा.
का मग की आपा फैलावते लोक, आपा बंद करा तुमच्या वाल्या, आपा फैलावूच नका. व्यवस्थित सांगा सगळ्यांना. त्या आपा सोडून सनी लोक ना नुसते घाबरून जायले, एक सारखे पळत फिरत्या लोक.
एक मिनिट चालू आता.
चालू ठेवू.
पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी या ठिकाणी आज सकाळी सकाळी सात साडेसात वाजता अशी अफवा फैलली की सातगावचे धरण फुटले. या कारणाने सातगाव, सारो, पिपरी, समजा वाडी शेवाळे या गावांमध्ये सुद्धा अफवा फैलली. सगळ्या जनतेची ताळमेळ झाली. या ठिकाणी सातगावमध्ये एक दोन ठिकाणी एकामेकाच्या अंगावर पडण्याची शक्यता म्हणजे पडले चेंगराचेंगरी झाली या ठिकाणी.
चंग चिंगाचिंगी
ही जी अफवा कोणी फैलवली असेल किंवा या अफवेचं कारण कोणी तयार केलं याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही सातगाववासियांकडून मागणी आहे. आणि त्याच्यामध्ये अशी अफवा परत परत घडल्या नाही पाहिजे, कारण आता जे वातावरण आहे ते पाण्याचं वातावरण आहे, पूरग्रस्त वातावरण आहे. या पूरग्रस्त वातावरणामुळे काय होतं, कोणी जरी एखाद्याने अफवा काढली की धरण फुटलंय अशी जर कोणी शब्द काढला तर पूर्ण गाव एका बाजूला पळत असतं, त्याच्यामध्ये कोणाची जीवितहानी होऊ शकते. याची प्रत्येकाने दक्षता घ्यावी. आणि ज्यांनी ती अफवा ही फैलवली आहे या अफवेला ज्यांनी पहिला शब्द काढला असेल की बुवा धरण फुटलं, या अफवेचं कारण कोणतरी सांगितलं पाहिजे की यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं, यांच्यावर कठोर कठोर कारवाई करून शासनाने सातगावला एक ठिकाणी पूर्ण टीम पाठवून या सातगावचं सुरक्षा केली पाहिजे.
मग.